आगामी nashik महानगरपालिका निवडणुकीनिमित्त इच्छुक उमेदवार यांच्या निवासस्थानी जाऊन nashik शहरामधील सर्व प्रभागात आढावा बैठक घेण्यात आली. nashik रोड येथे सहा प्रभागांमध्ये प्रभाग सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस आणि बावीस येथे मनसेचे कोर कमिटीचे पदाधिकारी यांनी इच्छुकांच्या निवासस्थानी जाऊन बैठक घेतली. प्रभाग क्रमांक वीस इच्छुक उमेदवार ॲडव्होकेट नितीन पंडित शहर उपाध्यक्ष यांच्या निवासस्थानी बैठकीप्रसंगी प्रमुख उपस्थिती प्रदेश सरचिटणीस दिनकरअण्णा पाटील, प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, शहर अध्यक्ष सुदामभाऊ कोंबडे, प्रसाद सानप यांनी प्रभाग वीस मधील पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. प्रभाग वीस अ मध्ये ॲडव्होकेट नितीन पंडित यांची उमेदवारी मनसेतर्फे जवळपास निश्चित आहे. बैठकीप्रसंगी दिनकरअण्णा पाटील यांनी सांगितले की बी एल ए आणि राजदूत नेमून मतदार याद्यांवर काम करा आणि इच्छुकांना कामाला लावा. दुबार मतदानावर करडी नजर ठेवा. या बैठकीप्रसंगी ॲडव्होकेट नितीन पंडित, आदित्य कुलकर्णी, मीरा आवारे, योगेश शिरसाट, गोरख शिंदे, संदीप कदम, मिलिंद कांबळे, संतोष पगारे, प्रमोद साखळे, नितीन अहिरराव, बाजीराव मते, संतोष कोरडे, जय कामणे, अनुप लोखंडे, कुणाल गायकवाड उपस्थित होते.
आगामी nashik महानगरपालिका निवडणुकानिमित्त वरिष्ठ पदाधिकारी मनसेचे प्रदेश सरचिटणीस माननीय दिनकर अण्णा पाटील, तसेच प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख, तसेच सुदामभाऊ कोंबडे शहराध्यक्ष, हे सर्व प वरिष्ठ पदाधिकारी आज nashik रोड विभागामध्ये प्रभाग क्रमांक सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस व बावीस या सर्व प्रभागांमध्ये भेटी दिल्या व सर्व इच्छुक उमेदवारांच्या घरी निवासस्थानी जाऊन त्यांनी आढावा बैठक घेतली. तसेच मीही इच्छुक उमेदवार आहे प्रभाग क्रमांक वीस अ मधून, तर माझ्या घरी आज दिनकर अण्णा पाटील, सुदाम भाऊ व सलीम मामा आज निवासस्थानी येऊन पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला व बी एल ए नेमून मतदार याद्यांवरती काम करण्यास सांगितलं आणि येणारी ही जी निवडणूक आहे त्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला घवघवीत यश मिळून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचाच महापौर तिथे बसेल या पद्धतीने असं काम उभं केलं पाहिजे असं सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी आम्हाला सल्ला व आदेश दिला आणि त्यानिमित्त आम्ही सर्व मान्य सैनिक एकत्र येऊन महाराष्ट्र नव नवनिर्माण सेनेला चांगलं यश मिळेल या पद्धतीनं असं काम उभं करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता येणाऱ्या महापालिका निवडणुका त्या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सलीम मामा, सुदाम कोंबडे, विभागीय अध्यक्ष मिलिंद कांबळे असतील, सानप असतील, सर्व पदाधिकारी, सुदाम कोंबडे, सर्व पदाधिकारी आम्ही nashik शहरातील एकतीस प्रभागामध्ये आज एक नंबर प्रभागापासून सुरुवात केली आहे, पंचवटी विभाग आणि आता nashik रोड विभाग. ॲडव्होकेट नितीन पंडित, आमच्या आवारेताई कुलकर्णी, हे सगळे इच्छुक उमेदवारी, सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहे. आम्ही प्रत्येक प्रभागात जाऊन जे इच्छुक उमेदवार आहे त्यांना जे मतदार यादीवर काम करायचं, बी एल बरोबर काम करायचं, ते राजदूत द्यायचे, प्रत्येक घराघरात जाऊन मतदार तेच आहेत का नाही ती पडताळणी करायची. कारण महायुती सरकारने, महायुतीच्या लोकांनी मतचोरीवर ते निवडून आले होते. पुन्हा मतचोरी होऊ नये म्हणून माननीय राजसाहेब ठाकरेंनी शहाण्णव लाख मतांची परत कशी वाढ केलेली आहे हे मोर्चाच्याद्वारे महाविकास आघाडीने मुंबईमध्ये मोर्चा काढून सांगितलं. राहुल गांधींनी सुद्धा पूर्ण देशभर मतचोरी कशी केली जाते, कशी केली, त्या प्र त्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांनी अलर्ट झालं पाहिजे आणि घरोघरी गेलं पाहिजे, आपलं पत्रक गेलं पाहिजे. त्यासाठी आमच्या इच्छुक जेवढे उमेदवार आहेत त्यांच्याकडे आम्ही फिरतोय आणि निश्चितपणे आमचं जी निवडणूक करणारे आम्हाला सत्तेसाठी नाही, परंतु लोकशाही जिवंत राहावी. संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे ते मतदान त्या मतदाराला, खऱ्या मतदाराला करता यावं, हा खरा आमचा लढा आहे. आणि ह्या nashik शहर जिल्ह्यामध्ये हे शहर गुन्हेगारी मुक्त व्हावं, भयमुक्त व्हावं, भ्रष्टाचारमुक्त व्हावं, शेतकऱ्यांना न्याय मिळावा, बेरोजगारांना त्यांच्या हाताला काम मिळावं, हे मुद्दे घेऊन खरं आम्ही या nashik शहरमध्ये, जिल्ह्यामध्ये फिरतोय. आपण बघितलं असेल का बारा ऑक्टोंबरला महाराष्ट्र निर्माण सेना आणि उबाठा गटाने एक मोठा मोर्चा गुन्हेगारीवर काढला का गुन्हेगारी मुक्त शहर व्हावं. आणि भारतीय जनता पार्टीने महायुतीच्या लोकांनी जे गुंड लोक घेतले, गुन्हेगार त्यांनी पक्षात घेतलेले, त्या गुन्हेगारांना तुम्ही बाहेर कधी काढणार आणि शहर गुन्हेगार मुक्त, हा जिल्हा गुन्हेगार मुक्त कधी करणार? आपण बघितलं असेल का मंत्री दादासाहेब भुसे डायरेक्ट पोलीस आयुक्त कर्णिक साहेबांना भेटले, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे तीन आमदार मुख्यमंत्र्यांना भेटले आणि आमच्या मोर्चामुळे फक्त आमच्या मोर्चामुळे आज जो nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला तो फक्त आमच्या दोन्ही पक्षांमुळे सुरू झालेला आहे. आणि या nashik शहर आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो शहरातला प्रत्येक नागरिक बोलतो की केवळ तुमच्यामुळे, तुमच्या मोर्चांमुळे आज हे nashik शहर शांत झालेलं आहे, गुन्हेगारी कमी झाली, आम्हाला बाहेर फिरता येतं. अन्यथा या शहरात पन्नासपेक्षा जास्त मर्डर आणि कोयताधारी ड्रग्ज. आमची अजून एक मागणी आहे की या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे, ड्रग्ज, गांजा, अफीम हे सगळं बंद झालं पाहिजे. आणि हे जोपर्यंत बंद होत नाही आमची कायमची मागणी राहणार आहे की हे शहर गुन्हेगारी मुक्त होण्यासाठी कायम जो आत्ता nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला कायम राहिला पाहिजे, कायम कारवाई झाली पाहिजे. आमचा लढा फक्त त्याच्यासाठी निवडणूक लढवणार आहे. आम्हाला भारतीय जनता पार्टीसारखं, महायुतीसारखं सत्ता, सत्तेतून पैसा, गुंडागर्दी, गुन्हेगारी करायची नाही. आमची निवडणूक जनतेसाठी आहे, लोकशाही वाचवण्यासाठी आहे, संविधानासाठी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.